हाय रिटर्न्स ऐकायला छान वाटतात, पण लेव्हरेज्ड E T F सोबत कोणती रिस्क येते? चला जाणून घेऊया. फायदे. हाय पोटेन्शियल रिटर्न्स. जर तुमचा मार्केट डिरेक्शनचा अंदाज बरोबर ठरला तर कमीत कमी कालावधीत मोठा नफा मिळवू शकता. तोटे. वाढती रिस्क. जर मार्केट तुमच्या बाजूने नसेल तर जसा नफा वाढतो तसंच नुकसानही दुप्पट तिप्पट होऊ शकते. लेव्हरेज्ड E T Fs म्हणजे असे गुंतवणूक साधन जे नॉर्मल इंडेक्सच्या चढ उतारांना दुप्पट किंवा तिप्पट अँप्लिफिकेशन देतात. उदाहरणार्थ, जर इंडेक्स वन पर्सेंटने वाढला तर तुमचा लेव्हरेज्ड E T F two percent किंवा थ्री पर्सेंट पर्यंत वाढतो, पण रिस्क तितकीच वाढते. Short term traders. Short term ट्रेडर्ससाठी ideal E T Fs या क्विक गेन्ससाठी डिझाईन केल्या आहेत. जर तुम्ही ॲक्टिव्ह ट्रेडर असाल तर या तुमच्या स्ट्रॅटेजीजना बूस्ट करू शकतात. हे ई टी एफ्स मुख्यतः अल्पकालीन ट्रेडर्ससाठी योग्य आहेत. तुम्हाला मार्केटचे अनुभव आणि रिस्क व्यवस्थापनाची तयारी असेल तर हे गुंतवणूक साधन एक्सप्लोर करू शकता, पण दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हा पर्याय फारसा सुरक्षित नाही. तुमची गुंतवणूक योग्य मार्गावर ठेवा. फॉलो करा Yes Securities, choice of the wise.
Investment in securities markets are subject to market risks. Read all related documents carefully before investing.